नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय राणे तुमचं स्वागत करते संध्याप्रकाश किचनमध्ये. परत दिवसांनी भेट होते आपली. आजची आपली रेसिपी आहे मालवणी चिकन, म्हणजे मालवणी चिकन मसाला, चिकन लॉलीपॉप आणि कलेजी फ्राय, म्हणजे कलेजी मसाला फ्राय. एक छोटंसं गेट टुगेदर होतं आपल्या घरी, त्याचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आपल्या दुसऱ्या चॅनलवरती अनिरुद्ध प्रवासवरती बघायला मिळेल. ही रेसिपी आपली एकदम ऑथेंटिक मा मालवणी रेसिपी आहे. प्रॉपर वाटण वगैरे करून आपण चिकन बनवलं आहे. कलेजीची न्यू रेसिपी आहे माझ्यासाठी पण, मी पण फर्स्ट टाईम ट्राय केली, पण खूप सुंदर बनली रेसिपी. आपण मसाल्याच्या ऐवजी हिरव्या मिरचीचं जास्त डॉमिनन्स होतं ह्या मसाल्यामध्ये. नक्की ट्राय करून बघा, आम्हाला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये करून. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन रेसिपी घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम ambadnya nathsanvid nathsanvid nathsanvid. तर आता चिकन मॅरिनेशनसाठी आपण आलं लसूण टाकूया. यामध्ये मी थोडंच आलं लसूण टाकते, नंतर जेव्हा आपण ग्रेव्ही बनवणार किंवा फोडणीला टाकणार तेव्हा आपण अजून आलं लसूण ॲड करायचं याच्यामध्ये. सो त्या हिशोबाने आपण आलं लसूण लावायचं. इथे आपण चिकन फ्रायसाठी जे लागणार आहे ते मॅरिनेशन करतोय. आलं लसूण आपण ॲड केलं आहे. इथे मॅरिनेशनसाठी दही आहे आपल्याकडे, गरम मसाला आहे, आपला मालवणी मसाला आहे आणि हळद आहे. खूप मोजकंच मॅरिनेशन करतोय आपण, मोजक्याच साहित्यांनी. आणि कुठल्याही ब्रँडचं पेड प्रमोशन नाही आहे. आपण जे आम्ही जे घरी यूज करतो आणि जे चांगल्या वाटतात वस्तू ते आपण इथे यूज करतोय. चिकन फ्रायसाठी आपण ह्याच्यामध्ये दही नाही टाकणार आहे, तिथे फक्त आलं लसूण आणि मसाले. आणि जे ग्रेव्ही बनवतोय आपण त्याच्यामध्ये आपण दही टाकलं आहे. हळद, मालवणी मसाला. आता मालवणी मसाला आपण जेव्हा ग्रेव्ही करणार किंवा वाटप टाकणार जेव्हा ग्रेव्हीसाठी ते त्याच्यामध्ये पण आपण मालवणी मसाला ॲड करणार, म्हणून आता मी इथे फक्त दोन चमचे वापरले. याला आपण जसा लागेल हवा तसं, म्हणजे त्याला जितकं आपल्याला तिखट हवं आहे जसं हवं आहे त्याप्रमाणे मसाला टाकला आहे. आणि आता गरम मसाला आणि आता चांगला आपण मिक्स करून त्याला मॅरिनेट करून ठेवूया ओव्हरनाईटसाठी. सो जे माझ्यासारखे नवीन स्वयंपाक शिकतायत त्यांच्यासाठी एक ट्रिक आहे, एक टिप आहे, ट्रिक नाही आहे ही. सो हे जे लेग पीस आहे आपण जेव्हा हे बनवतो तेव्हा इथे त्याच्या एकदम एंडला पायाकडे इथे एक हे असतं, काय म्हणतात त्याला, एक असं म्हणजे तिथे कट करून घ्या, म्हणजे जेव्हा हे शिजेल ना तेव्हा ते एकदम असं चिवट नाही होणार. ही जे एक असं इलॅस्टिकसारखा प्रकार असतो, इलॅस्टिक नाही म्हणत त्याला, काहीतरी म्हणतात वेगळं, पण हे नक्की कट करून घ्या, म्हणजे जेव्हा हे फ्राय होणार आणि शिजणार ना तेव्हा इथे जेव्हा तुम्ही खाल तेव्हा ते फ्लेश एकदम चिकट नाही होणार, चिवट नाही लागणार, ते नीट शिजलं जाईल. कसं मला नीट नाही सांगतात तू कट. आपल्या कलेजी फ्रायसाठी आपण कलेजी मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मॅरिनेशनसाठी आपण याच्यामध्ये आपले मसाले टाकूया. हळद, आपला मालवणी मसाला, थोडंसं आमचूर पावडर, थोडासा गरम कलेजी मॅरिनेटसाठी आपण ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मसाला तुम्हाला नक्कीच थोडा कमी दिसत असेल, कारण ह्याचा जे नेक्स्ट एक मसाला येणार आहे त्याच्यामध्ये आपण मिरची टाकणार आहे जेव्हा आपण हे ॲक्च्युअल बनवणार आहे. आता हे ओव्हरनाईट फ्राय करतोय म्हणून याला थोडासाच मसाला लावून आपण ओव्हरनाईट मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. इथे छान आपलं असं रात्रभर मॅरिनेट झालेलं चिकन आहे. आणि आता इथे फोडणीसाठी आपण तेल तापत ठेवलं आहे. आता फोडणी टाकूया आपण. आपण अस्सल मालवणी पद्धतीचं चिकन करतोय. सो याच्यामध्ये पहिलं आपण टाकूया कढीपत्ता. तेल छान तापलं आपलं. त्याच्यानंतर थोडासा कांदा, आणि कांदा चांगला आता थोडा भाजून घेऊया तेलामध्ये. इथे कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालाय. आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट चांगली भाजून घेऊया. आलं लसूण पेस्ट आपली चांगली भाजली आहे. तो कच्चा जो वास असतो तो निघाला पाहिजे. आपण टाकूया हळद. आपण ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये मसाले टाकले आहेत, तर त्या हिशोबानेच आपण बाकीचे मसाले टाकूया. हळद, मालवणी मसाला टाकूया. मालवणी मसाला ऑलरेडी आपण दोन चमचे मॅरिनेशनला टाकलाय, सो यात मी अजून दोन चमचे टाकला. आपण मालवणी चिकन करतोय, सो थोडंसं झणझणीत तिखट तर हवंच. मसाले नीट भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडासा काश्मीरी मसाला पण ॲड करते. काश्मीरी मसाला थोडासा छान असा कलर येईल याला. मसाला छान इथे भाजला गेलाय, बघा तुम्ही बाजूने तेल सोडतोय मसाला, म्हणजे नीट भाजला गेलाय. हे आपलं मालवणी चिकनचं स्टार इन्ग्रेडियंट आहे. हे आहे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण, मालवणी वाटण जे आपण करतो. ह्याच्यामध्ये धणे आहेत, थोडंसं जिरा आहे, आलं लसूण आहे, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडंस थोडीशी खसखस, असं सगळ्याचं हे वा भाजून वाटण केलेलं आहे. हे आपण थोडंसं ॲड करूया. आत्ता आपण थोडंसंच वाटण ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये, की ते भाजलं गेलं पाहिजे आणि मस्त जेव्हा आपलं चिकन होईल तेव्हा वरती छान अशी तरी येईल त्याची. आणि नंतर एकदा चिकन शिजलं की मग आपण आपल्याला जी कन्सिस्टन्सी पाहिजे ग्रेव्हीची त्या हिशोबाने आपण वाटप ॲडजस्ट करू. आता मी थोडंसंच वाटप घालून ते भाजून घेते. वाटप ॲड केलं आपण, चांगलं भाजून घेऊया वाटप. आणि आता वाटप भाजलं की आपण याच्यामध्ये आपलं चिकन ॲड करूया. आपलं वाटप भाजून झाल्यानंतर म्हणजे ग्रेव्हीसाठी आपण चिकन ॲड केलं आणि थोडंसं पाणी टाकलं आपण, जे मसाला होता त्यातला. आणि आता ह्याला आपण शिजत ठेवूया. आपल्या कलेजी फ्रायसाठी आपण इथे आलं लसूण को कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. ही नंतर आता आपण फोडणीला टाकायची आहे. इथे आपली ओव्हरनाईट मॅरिनेट केलेली कलेजी आहे. आता आपण याला फोडणीला टाकूया. तेल मी इथे तापत ठेवलंय. मस्त छान असा कढीपत्ता टाकूया, एक हलकासा कांदा, कारण मला थोडंसं ते जे चटणीसारखं होतं ते फ्राय थोडं चांगलं वाटतं. थोडासा कांदा आणि आता याला आपण मिक्स करून घेऊया.
कांदा चांगला भाजला की आपण जे हे आलं लसूण मिरचीचं जे वाटण केलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूया. कांदा आपला भाजला आहे, आपलं वाटण ॲड करूया याच्यामध्ये. याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आहे. आता आपण जेव्हा मॅरिनेट केली कलेजी त्याच्यामध्ये आपण आलं लसूण लावलं नव्हतं, तर त्याचा अंदाज घेऊन आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण टाकलंय. त्याचा जो कच्चा वास आहे तो निघून जाऊ दे, चांगलं भाजून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये कलेजी ॲड करूया आपली. इथे आपला हिरवा मसाला आहे तो चांगला भाजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण आपले मॅरिनेट केलेली कलेजी टाकूया. आपण थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली आहे. एकदा का चिकन शिजलं की मग ह्याच्यामध्ये आपण वाटप टाकून आपल्याला जशी जाड पातळ ग्रेव्ही पाहिजे तसं करून घेऊया.